आणि माझे भगवंताला घेऊन जात आहेत स्वतःचे वडील. दादा, मी कथा आणि कीर्तनामधनं तुम्हाला भरपूर वेळेस जागा केला आणि हेच सांगितलं की भैया, स्तुती करत असताना मायची स्तुती जरूर करा, पण त्या बापाचंही प्रेम कमी समजू नका की ज्यांना आपल्यासाठी राब राब राबावं. आपल्यासाठी बाजारात फिरत असताना एखादी वस्तू आवडते, पण तरीसुद्धा ही जर मी इथं खाल्ली तर माझा मुलगा घरी एकटाच आहे. आवडणारी वस्तूसुद्धा बाप खात नाही, मग त्या बापाच्या प्रेमाचं काय मोल आहे? किती कळला आपल्याला बाप, कळला का? पण ते असं आहे ना, मी सांगतो ना, ज्याच्याकडे बाप नाही ना, ज्याचा बाप गेलाय ना, त्या पोराला विचारावं ते दुःख काय असतं. ज्याच्याकडे आहे त्याला किंमत कळत नाही. सांगू का तुम्हाला बापाची काय ख्याती आहे? हे हे माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगडा जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगाडा जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होतया, मला कसस होतया कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. अजून सांगू का? इराणामध्ये झाडे झुडपे झेलती जसा ताप, तवा मले तापामंदी दिसतो माझा बाप, दिसतो माझा बाप, दिसतो माझा बाप. ज्या लेकाचा ज्या लेकीचा बाप गेला त्याला बाप कळेल.
पोराला वाचवत असताना जमुनाजीमधनं वासुदेव जात होते महाराज. जमुनाजीमध्ये भगवंताला बघितल्याच्या नंतर बहाड आली. एवढं पाणी, गुडघा इतकं पाणी होतं पण कमरे इतकं झालं. कमरेचं पाणी आता हो छाती लागायला लागलं. नाका तोंडात पाणी जाईल एवढी बहाड आलेली होती, पूर आलेला होता. त्याचं कारण असं आहे, जमनाजीला सुद्धा वाटत होतं की मी देवाचं दर्शन घेतलं पाहिजे आणि जमनाजीला वाटत होतं देवाचं दर्शन घ्यावं, म्हणून जमनाजी हो पाणी वाढवत होत्या. आता जमनाजी देवाचं दर्शन घेण्यासाठी आतुर होत्या, पर देवाचं जमनाजीशी नातं काय होतं? हा काय म्हणलं मी? जमुनाजीशी देवाचं नातं काय होतं? हा काय मला ऐकायला येत नाही, बोला ना. बोलत जा ना, हिंमत करत जा ना. मी आज 7 दिवसामध्ये तुम्हाला सांगून दिलं ना, कथाकार कीर्तनकार म्हणून बघूच नका, तुमचा भाऊ तुमचा मुलगा आहे असं समजून बघायचं ना. सांगी देवा ना, चुकाय घेते चुकाय घे, मला कुठे तुम्हाला पण दक्षिणा आली निशे चुकाय बी घेत. एका ठिकाणी सून आणि सॉरी जावाई आणि सासूचं नातं आहे आणि एका ठिकाणी पती पत्नीचं पण नातं सांगितलं गेलंय. आणि तेव्हा पद्धत अशी होती, पहिले सासू जवाईना पाय पडेल, बरोबर आहे ना? तर तवय असं होतं बा, सासू जवाईना पाय पडे तवय पुरी बेटी बी जायत. हा ते बेटीत नाही म्हणेन सासूना पाय पडना पडत, बरोबर आहे की नाही? फरक आता इथला आहे की आता त्या सांगतात आम्ही सुशिक्षित आहो, आम्ही सासूला सासू समजत नाही, आम्ही सासूलाच माय म्हणतो. बेटी नाही राहीन ती रे लब्बाड, सासूला माय म्हणत. खरं आहे का नाही? काही काही लोक आमले सांग, मी सांगितलं ना बायोडाटा 10-10 जमा होतात. सप्ताहामध्ये एकानं मला बायोडाटा दिला, आता इथं सांगितलं म्हणजे आटे बायोडाटा कोण देणार नाही. एकानं सप्त्यामध्ये मला बायोडाटा दिला, म्हणे मामा मामाश्री मला म्हणे पोरगी असेल तर बघा ना. आता बायोडाटा होता म्हणल्यावर दुसऱ्या वर्षीच गेलो कीर्तनाला. त्याला म्हणता का हो आपला बावड्यानं काही वहिना नाही का यंदा बी? <laughs> नाही म्हणे महाराज देख्यात म्हणे पोरी. म्हणतं मग परून दे मी पोर दे की म्हणून. म्हणतं मग म्हणे पोर पटणी नाही. पोर पटणी नाही लब्बाड, पटणी नाही का भेटणीच नाही.
नुसतं दपाड दपाड चालूच आहे, आहे की नाही? हो, अगोदर सासूचे पाय सासू जावायचे पाय पडायची, हा ते जवळ सासूना पाय पडायला लाग्या, चांगले बा सुशिक्षित होई घेत लोके, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, या गोष्टींना काही विरोध नाही आपला. जमनाजीनं दर्शन घेण्यासाठी पाणी वाढवलेलं, पूर आलेला. माझ्या जगाच्या मालकाला वाटलं जर का मी दर्शन दिलं नाही तर माझ्या बापाच्या नाकातोंडात पाणी जाईल, म्हणून माझ्या भगवंतानं बाहेर पाय काढला आणि थोडा अंगुष्ठ असा स्पर्श जमनाजीला केला. जमनाजीनं दर्शन घेतलं आणि दुभंगली. हो, इकडचं पाणी इकडे आणि इकडचं पाणी ह्या साईडला आणि मध्येच रस्ता सोडला आणि माझ्या जगाच्या मालकाला बाप घेऊन जात आहे. घेऊन गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर हो यशोदेला मुलगी झालेली, यशोदेला मुलगी झालेली, तिथं मुलगा ठेवला, मुलगीला उचललं आणि घेऊन आले. घेऊन आल्याच्या नंतर कंसानं त्या कंसाच्याकडे गेले. कंसाला सांगितलं, कंसा घे म्हणले, आमच्या पोटी येणारा प्रत्येक पोरं तुझ्या ताब्यात देतोय, ही मुलगी झालेली घे म्हणले पोरगी. पोरगीला बघितलं आणि तो हसायला लागला कंस. आणि त्या पोरगीला सांगतो, देवा तुला काय वाटतं रे, तू मुलगी बनून आला म्हणून तुला मारणार नाही असं तुला वाटतं का? महाराज दोघं पाय धरले, गरागरा फिरवलं, जमिनीवर आटोपणार तोपर्यंत ती आकाशात गेली. आणि आकाशातून कंसाला सांगतोय, कंसा मला काय मारतोय, तुला मारणारा गोकुळात जन्माला आलाय. तुझं लागी वदी उपजला मज आधी, मला काय मारतोय, तुला मारणारा गोकुळातच जन्माला आलाय. हे ऐकल्याच्या नंतर कंसाच्या कानी बातमी पडली की मला मारणारा गोकुळात जन्माला आलाय. हे ऐकल्याच्या नंतर कंसाची मानसिकता काय होती, कंसाची काय मानसिकता होती ऐका माझ्या. कंसाची काय मानसिकता होती ते सांगतात महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
कृष्ण गोकुळी जन्मला, गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, गोकुळी जन्मला.
कृष्ण भगवंत जन्माला आले आणि आल्याच्या नंतरचं वातावरण गोकुळातलं सांगतात. कृष्ण गोकुळी जन्माला, तिकडे दृष्टाला चडकाप सुटला, पण इकडे होता कृष्णाचा अवतार. मग काय केलं, आनंद करती घरोघर. मग आनंद कसा केला, आनंद कसा केला महाराज? सगळ्या गोपिका, सभी गोकुलवासी दिल से वही भजन गा रहे थे, सभी गोकुलवासी भगवान के लिए नाच रहे थे, झूम उठे थे, इतने पागल हो गए थे कि भगवान ने जन्म लिया है हमारे वृंदावन में, मतलब गोकुल में. एवढे खुश सगळे काय करत होते, फक्त ताट इराय ना, त्यांकडे काय देखील राहणार तुम्ही, बुंदी मागेशे खाली ताटले देखील काय भेटावशे.
काय सांगितलं मी तुम्हाला? गोकुळामध्ये काय केलं सर्वांनी? नृत्य केलं, नाच गाणं केलं, भजन गायलं, कथा केल्या, कीर्तन केलीत. आपले लेकरं जन्माला आल्याच्या नंतर आपण काय करतो? हा, तुम्ही पण भजन कीर्तनच करतात का? हा, चांगलं गाव आहे तुमनं, आडापडा भजन कीर्तन करणार असे तर बा तमाशाना गिराईक कोणीच नाही ना. संध्याकाळी नाटमोडणी असं म्हणजे महाराजना फेटान गड्या करणारा बी आपलाच आणि नाच्याच साड्या उचलणार बी आपलाच बुवा असं. चांगलंय, त्यांचंही पोट भरायचं साधन आहे, आपल्याला काय अधिकार आहे कोणाला बोलायचा नाही का? हो, कारण मी अगोदर विरोध करत होतो नितीन बाबा, पण जेव्हा कोरोना आला आणि त्या लॉकडाऊनमध्ये मी त्या लोकांचे व्हिडिओ बघितले, अक्षरशः रडत होते लोक. कारण कोरोनामध्ये तमाशा वगैरे कीर्तनं सगळी बंद झाली आणि बंद झाल्याच्या नंतर पोट भरायची उपवास मारीची वेळ आली ना, त्या लोकांचे व्हिडिओ बघून महाराज दुश्मनाला सुद्धा दया येईल असं वाटत होतं. भैया भगवंताने त्यांना तो गुण दिलेला आहे पोट भरायचा, मग करू द्यायचा ना, कशाला कोणाला विरोध करायचा. तेव्हापासून मी कधी बोलत नाही. हां, पर त्याच्यातून किती चांगलं घ्यायचं आणि किती सोडायचं ते तुमच्यावर आहे. जसं बाजारात गेल्याच्या नंतर देशी दारूची दुकान पण आहे आणि काजू बदाम विकणारा पण बसलेला आहे, पर घ्यायचं आपल्यावर आहे, घ्यायची देशी का काजू बदाम, बरोबर आहे ना? एकीकडे दूध विकणाराही बसलेला आहे आणि एकीकडे मटन मासा विकणारा पण बसलेला आहे, पर घेणं आपल्यावर आहे, काय घ्यायचं. मुलगा जन्माला आल्याच्या नंतर भगवंताचं नामचिंतन एवढ्यासाठी करावं की त्या लेकरावर चांगले संस्कार पडावेत म्हणून आपल्याला भगवंताचं नामचिंतन करायचं असतंय, हाऊस म्हणून अजिबात नाही. कोणी मेल्याच्या नंतर काय कीर्तन आणि कथा ठेवायला पाहिजे? गेलेल्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून नामचिंतन आहे. गोकुळामध्ये सगळे आनंद व्यक्त करत होते, पण आनंद व्यक्त करत असताना आनंद कसा व्यक्त करायचा ही पण पद्धत असते. बोलताना नुसतं बोलून मोकळं व्हायचं नाही, बोलून सोडायचं नाही. काही काही लोक बोलून देतात आणि नंतर पश्चाताप करतात, अरे माझ्याकडनं असं बोललं गेलं. पण मी असं म्हणेल, बोलून विचार करण्यापेक्षा, बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून जर बोललात तर पश्चाताप करण्याची वेळ येत नाही, बरोबर आहे ना? हां, म्हणून कोणतीही गोष्ट करत असताना जरा तारतम्य राखूनच मग काय केलं भगवंत जन्माला आल्याच्या नंतर? आनंद व्यक्त केला, पर आनंद व्यक्त करायची पद्धत सुद्धा असते. एक पोरगा माझ्याकडे आला, मला म्हणतो रविकिरण महाराज, म्हणलं काय, तुमच्या बापानं मला चहा प्यायला बोलवलं. म्हणलं काय म्हणतो? त्याला घरून पाठवलं होतं, जा रविकिरण बाबांना घेऊन ये चहा पाण्यासाठी. पोरगं लहान होतं, सांगितलं काय होतं, रविकिरण महाराजांना चहाला घेऊन ये. तो पोरगा उन्हा मनकडे देख घाबरी घ्या, माल म्हणे बाबा, म्हणतं काय, तुमना बापने मला चहा प्यायला बोलावं म्हणे. म्हणतो तू नेमन बोल रे काका. हा म्हणे महाराज, मन बापने, हा तुमना बापने मला चहा प्यायला बोलावं. म्हणतं मन बापने तुला नाही बोलायला, अरे तुन बापने माल बोलायला म्हणतं. घाईघाईमध्ये होतं ना माणसाकडनं, बरोबर आहे की नाही? हां, जसं जेव्हा 14 वर्षाच्या वनवासाला, नाही सॉरी, जेव्हा गुरु विश्वामित्र जेव्हा प्रभू रामचंद्रांना आणि लखनजींना घेऊन गेले ना, घेऊन गेल्याच्या नंतर एका ठिकाणी प्रसंग आहे, अहिल्या मातेला श्राप होता गौतम ऋषींचा की तू शिळा होऊन पडशील, आणि मग उपशाप होता जेव्हा भगवंत जन्माला येतील त्यांच्या पदस्पर्शाने तू स्त्रीरूपात येशील. जेव्हा भगवंत जात होते ना, भगवंत चालत होते त्यांच्या पायाची धूर, अजून सांगेल, पतिव्रता स्त्रीला भगवंत पाय लावू शकत नाही, भगवंतानं पाय नाही लावला तर भगवंत चालत होते, त्यांच्या पायाची माती आहे उडली आणि काही कण त्या दगडावर पडले आणि ते अहिल्या माता स्त्री रूपात आली. हे जेव्हा सगळ्या साधूंना कळलं की देवाच्या पदस्पर्शाने दगडाची बायको होते, बाकीना साधू म्हणे बरे बुवा, देवना पाय लागतात जर दगडनी बायको वसवीन, प्रत्येक साधूने ज्यान त्यांना बजेटमा दगड उचला, तो जर असा होईन ते मोठा दगड, तो जर असा होईन ते धाकला दगड, देवले सांगतो तो दगडले पाय लाय दे आमले बायका कर देव असं. सगळ्या साधूंनी दगड घेतले आणि प्रभू रामचंद्रांकडे गेले. गेल्याच्या नंतर बोलताना थोडी जीभ हो तोल गेला, कारण काय माहिती आहे का, मोठ्या व्यक्तीच्या समोर बोलताना काही काही लोक हिंमत सुटते त्यांची बोलायची, हिंमत सुटते म्हणण्यापेक्षा ती मर्यादाच असते. काय सांगतो, हिंमत सुटते असं म्हणण्यापेक्षा काही गोष्टींची मर्यादा पण असते. आता एवढे मोठे जगाचे मालक आणि त्यांच्या समोर बोलायचे, त्यांना सांगायचं होतं दगडाला पाय लावा ना मला बायका करून द्या. दगडांच्या काय सांगायचं होतं, दगडाला पाय लावा, दगडांच्या बायका करून द्या. पण जगाच्या मालकाच्या समोर बोबडी वळली ना, म्हणे देवबा, म्हणे काय आमले बायका करल्या, बायका करी द्या असं म्हणायचं होतं, पण आमले बायका करल्या. देव म्हणे अजून बी व्यवस्थित बोलार बोल, म्हणे काय नाही देवबा आमले बायकाच करल्या म्हणे. देव म्हणे ह्या जन्मामध्ये एक पत्नी एक वचनी एक बानिया, पुढचा जन्म जेव्हा कृष्ण बनेल ना तेव्हा तुम्हा सगळ्यांना माझ्या बायका बनवेल. आणि त्या साधूच पुढच्या जन्मात गोपिका बनून देवाच्या बायका झाल्या. हा, आनंद व्यक्त करायचा कसा सांगत होतो ऐका. भगवंत जन्माला आले, गोकुळामध्ये आनंद उत्सव साजरा करत होते. साजरा करायची पद्धत काय आहे ऐका अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये. सदा
सदा वाचे नामे गाती, सदा वाचे नामे सदा नाम सदा नाम वाचे गाती, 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 सदा नाम वाचे गाती. प्रेमानंदे नाचती, प्रेमानंदे नाचती, प्रेमानंदे नाचती, प्रेमानंदे नाचती, प्रेमानंदे नाचती. होता कृष्णाचा अवतार, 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 होता कृष्णाचा अवतार.
भगवंत जन्माला आल्याच्या नंतर आनंद कसा साजरा केला? सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती. मग तुकोबारायांना साधकांनी विचारलं, महाराज भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर जर का आनंद व्यक्त केला तर व्यक्त करायची पद्धतही आवडली, सदा नामवाचे गाती प्रेमे आनंदे नाचती, ठीक आहे. पण आम्ही जर का सप्ताह केला आणि देवाचा जन्माचा उत्सव साजरा केला, मग काय फायदा आहे देवाचं नामचिंतन करून? माझे तुकोबाराय सांगतात, भैया जर भगवंतासाठी तुम्ही नाचलात ना, भगवंतासाठी जर तुम्ही नाचगान केलात तर त्याचा बेनिफिट काय असतो? महाराज सांगतात शेवटच्या चरणामध्ये,
तुका म्हणे हरती दोष, तुका
जर भगवंताचं नामचिंतन करत असताना जर अंतकरणापासून केलं तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे हरती दोष, पण कधी? जे आनंदाने करती घोष. आता जे आनंदाने जय घोष करतात त्यांचे पाप नाहीसे होतात असं तुकोबारायांचं जर मत आहे तर याच्यावर नो अपेली, नो डाऊट, नो शंका. तुकोबाराय जे आरती सांगतात तर तुकोबाराय चुकीचं सांगू शकत नाही, कारण तुकोबारायांनी सहज नाही लिहिलं. आता आम्ही लोक लिहितो ती कविता असते, तुकोबारायांनी लिहिले ते अभंग आहेत ज्यांचं कधी भंग नाही होणार असे अभंग, नाही का? आणि तुकोबारायांनी गाथा लिहिली तर गाथा नुसती सहज नाही लिहिली महाराज, एक शब्द मुखातून निघायचा. ते जुने नाणे असायचे ना, आता जसं रुपया, 2 रुपया, 5 रुपया, डॉलर असतात ना, ठीक तेव्हा पण असे नाणे असायचे. तुकोबारायांच्या मुखातून वाक्य निघायचं, ते वाक्य निघाल्याच्या नंतर तो तापलेला तो रुपया ते नाणं जिभेवर ठेवायचं, चटका लागला तर तो शब्द खोडायचा, चटका लागलाच नाही तर तो शब्द तिथं राहू द्यायचा. म्हणजे किती सत्यता आहे आणि किती मोठी परीक्षा आहे, नाही का? असं करून तुकोबारायांनी गाथा लिहिली, म्हणून आपल्याला विश्वास ठेवावा लागेल जे तुकोबाराय सांगतायत त्या गोष्टीवर. तुका म्हणे हरती दोष, पण कधी? तुमचे दोष नाहीसे होतील, पण कधी? जे आनंदाने करती घोष. मग आता तुम्हाला काय करायचंय, 11:30 वाजलेत, 15-20 मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. आता तुम्हाला सुद्धा अंतकरणापासून जय घोष भगवंताचा करायचा आहे. तो म्हणजे कसा? हातानं टाळी मुखानं नामचिंतन. जो जय घोष म्हणजे तुकोबारायांनी देहूमध्ये केला, माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केला, नाही नाही सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात केलं तेच भजन आता तुम्हाला इथं करायचंय, हातानं टाळी मुखानं नामचिंतन. मी अभंग सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मला फक्त तुमच्याकडनं आता 10 मिनिटाची अपेक्षा आहे.
खाली बसून घ्या आता. तात्या खाली बसून घ्या सगळ्यांनी इथं.
10 मिनिटं कोणी जागा सोडू नका, मला काय बोलायचं ते ऐका, कारण बऱ्याच लोकांची अपेक्षा आहे, ती अपेक्षा अपूर्ण ठेवायची नाही. ऐका. जय श्री राधे.
बस खाली बस.
खाली बसून घ्या सर्वांनी.
बसून घ्या खाली, घ्या बसून, 10 मिनटं बसून घ्या खाली. बसा ना, आहे जागा तिथंच बसा, घ्या बसून. बसा खाली, काय नाही बसा. तुम्हा समद्यांना सांगितलं होतं अंतकरणापासून देवाची भक्ती करा. भक्ती करायची कसं करायची? तुकोबारायांनी देहूमध्ये केले, माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केले. नाही नाही, सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात केलं तेच भजन आता तुम्हाला इथं करायला सांगितलं होतं. कोणी कोणी भजन काय खरं खरं सांगा, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही. हां, पण खोटं बोलायचं नाही, कारण माझं लक्ष होतं तुमच्या समद्यांकडे. कोणी कोणी भजन केलं खरं सांगा. भजन का बरं नाही देवने तुम्ही काही लढाई जायचे का?